उन्हाळा आला की उन्हाळा आणि मैंगोचं एक वेगळं समीकरण असतं. मैंगो सुरुवातीला आपण खूप मन भरून चिरून खात असतो. जेव्हा आपलं मन भरलं की आपण वेगवेगळ्या रेसिपीज करायला सुरुवात करतो. तर त्यातलीच एक रेसिपी म्हणजे मैंगो मस्तानी. आपण मैंगो मस्तानीचं जवळपास एक चांगलं शॉप शोधतो आणि जाऊन पित असतो. पण प्रत्येक वेळी बाहेर जाण्याची गरज नाही, कारण की तुम्ही जर मैंगो मस्तानी लवर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी इथे एक मैंगो घेतलेला आहे जो मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. आता हा मैंगो खूप पिकल्यामुळे मी तो डायरेक्टच त्याचा पिळून पल्प काढलेला आहे. पण जर तुमचा मैंगो थोडा कच्चा असेल तर तुम्ही कट करून पण घेऊ शकतात. बेसिकली आपल्याला मैंगोच्या आतला गर पाहिजे, तो गर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची आहे, कितपत गोड हवं त्यानुसार. इथे मी साधारण चार चमचे साखर घेतली एक आंब्याला. एक कप दूध घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याचा आपल्याला मैंगो शेक रेडी करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरला छान स्मूथ आपली शुगर मेल्ट व्हायला पाहिजे तितका वेळ आपण मैंगो मिल्कशेक रेडी करून घेणार आहोत. तर तुम्ही जर ह्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आम्ही येणार आहोत. तर बघू शकतात की आपलं मैंगो पल्प अगदी मस्त रेडी झालं आहे. त्याच्यामध्ये मी Vanilla आईस्क्रीम ॲड केलेलं आहे. मस्तानी करत असताना Vanilla किंवा मग मैंगो आईस्क्रीम ॲड करायचं आहे. कुठल्या दुसऱ्या फ्लेवरचं जर आपण आईस्क्रीम ॲड केलं तर टेस्ट चेंज होते. जर सेम टेस्ट हवी असेल तर Vanilla किंवा मैंगो मैंगो मिळाला तर अजूनच बेस्ट. तर बघू शकतात हा आपला बेस रेडी झालेला आहे आणि टेस्टसुद्धा एकदम अप्रतिम लागते. फक्त एवढंच घेतलं ना तरी खूप सुंदर याची चव लागते आणि घरातल्या सगळ्यांना आवडेल हा पदार्थ, नक्की करून बघा. तर आता एका ग्लास जारमध्ये भिजवलेला सब्जा सीड्स घेतलं आहे किंवा चिया सीड्स घेऊ शकतात. त्याच्यामध्ये टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे. आवडीनुसार हे जे काही जिन्नस आहेत, कितपत तुम्हाला सब्जा सीड्स आवडतं, टुटी फ्रुटी किती आवडतं. आता ड्रायफ्रूट्स ॲड केले जसं की काजू, बदाम, पिस्ता ॲड केलेला आहे. मनुका हवा असेल तर मनुका पण ॲड करू शकतात. तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त काही नको तर फक्त सब्जा सीड्स आणि जो आपण बेस रेडी केलेला आहे मस्तानीचा तो घेतला तरी चालेल. आता याच्यामध्ये आईस्क्रीम ॲड केलेलं आहे. आईस्क्रीम याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे नक्कीच आईस्क्रीम आणून मगच ही रेसिपी करावी. आता जेवढा पण पल्प आपला होता मैंगोचा जो बेस होता तो आपण टाकून घेतला आहे ग्लास जारमध्ये. वरून पुन्हा आईस्क्रीमने सर्व केलेलं आहे आणि आता याला आपण डेकोरेट करणार आहोत. सेम तेच जिन्नस जे आपण सुरुवातीला वापरले होते, tutti frutti, dry fruits, sabja seeds हवे तर ते अजून एक्स्ट्रा ॲड करून घेऊ शकतात. सब्जा सीड्ससुद्धा शरीराला थंड असतात, त्यामुळे नक्कीच ह्या उन्हाळ्यामध्ये त्याचा समावेश करावा. आणि अशा ड्रिंक्समधून दिलं तर ते लहान मुलं पण सहज खातात सब्जा सीड्स. म्हणूनच ह्या ड्रिंकमध्ये नक्की ॲड करावं. तर बघा, बोलता बोलता अशा पद्धतीने मी डेकोरेट केलेलं आहे आणि खूप छान लेयर्ससुद्धा दिसत आहेत आपल्या ड्रिंकचे. आणि हे फार वेळ ठेवायचं नाही, कारण की आईस्क्रीम मेल्ट व्हायला सुरुवात होते. आणि अशा पद्धतीने छान असा मैंगो मिल्कशेक रेडी झालेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.